येळकोट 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 येळकोट, जय ओबीसी, जय भीम. आज या जेजुरीच्या मल्हारगडाच्या पायथ्याशी आज हा दसरा मेळावा आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी जे आयोजक आहेत नवनाथ पडळकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे खूप खूप आभार मानतो. काल परवा आपण दसरा मेळावे पाहिले, राजकीय उट्टे काढण्यापलीकडं तिथं कुठंतरी आपल्यासारख्या वंचित, प्रताडित, पीडित, ओबीसी, व्हीजेएनटी, आलतेदार, बलुतेदार, गावगाड्यामध्ये पालामध्ये राहणाऱ्या आपल्यासारख्या भटक्या विमुक्त साडेचारशे जातीमध्ये विभागलेल्या ओबीसीची बाजू क्वचितच घेतलेली आपण बघितली. महाराज, आमचे शिवानंद ऐकनपुरे, आमचे सहकारी लक्ष्मणजी हाके साहेब आणि सर्व जेजुरीचे ग्रामस्थ, आपण सर्व आलेले ओबीसीच्या प्रेमापोटी ओबीसीच्या प्रत्येक जात समूहातले प्रतिनिधी, इथं वैदू समाजाचे बांधव आले, इथं कैकाडी समाजाचे बांधव आले. मुळामध्ये आपण आता बघितलं असेल की गेल्या दीड दोन वर्षापासून एक जणांच्या जात वर्चस्वाच्या हट्टापायी महाराष्ट्र हा जाती जातीमध्ये विभागला गेलाय. कोण कुणाच्या तोंडाकडे बघत नाही, संशयाने बघतात ते. आम्हाला नावं ठेवायची, आमची लायकी काढायची आणि परत आमच्याच ताटातलं मागायचं, असा नीचपणा चालू आहे. दसरा मेळावा, खऱ्या अर्थानं दसरा मेळाव्याचं काय असतं तर दसरा मेळाव्याला रावणाचं दहन करतात. ते प्रतीक आहे असत्यावर सत्याचा विजय, अन्यायावर न्यायाचा विजय. गेल्या दोन तीन वर्षात त्या मराठवाड्यामध्ये असाच एक रावण निर्माण झालेला आहे. दहा तोंडी रावण, चेहरा एक आहे पण जी दहा तोंड आहेत त्याच्यात एक तोंड क्षीरसागरचं आहे, एक तोंड पंडितचं आहे, एक तोंड टोपेचं आहे, एक तोंड त्या धसांचं आहे. अशा सगळ्या तोंडांची भाषा हा रावण बोलतोय. तो बजरंग, रोहित पवार, ही सगळी तोंड आहेत, फक्त त्यांची भाषा एकच तोंड बोलतोय. आणि ते काय मागणी करतोय? रावणाने सीतेचं हरण केलं होतं महाराज. हा रावण कशाचं हरण करतोय? तर आम्हाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक अधिकार दिले, समानतेचे अधिकार दिले, सामाजिक न्यायाचं आरक्षण दिलंय. ते आरक्षण, ते हक्क अधिकार याचा हरण करायचं जे कारस्थान हा रावण गेल्या दीड दोन वर्षापासून करतोय. कारण की त्या रावणाला जी शक्ती आहे, त्या रावणाला शक्ती त्याच्या समाजातल्या एकशे सत्तर आमदारांमुळे त्याला ते वाटते मला शक्ती आहे. त्या रावणाच्या मांडीला मांडी लावणारे जे आमदार खासदार आहेत ना, त्यामुळं त्या रावणाची एवढी हिंमत होती. त्यामुळं या लढाईमध्ये आता आपल्याला राम व्हावं लागल, कुणाला लक्ष्मण व्हावं लागल, कुणाला हनुमान व्हावं लागल. आणि हा दहा तोंडी रावण जो आपलं हक्क अधिकार, संविधानिक अधिकार, आपला निधी, आपला मान सन्मान गाडायला निघालेला आहे, त्याला गाडावं लागेल. काय चालू आहे? तुम्ही आमचं खाल्लं, तुम्ही आमचं खाल्लं, तुम्ही आमचं खाल्लं. अरे तुम्ही आम्हाला खाऊन देणार नव्हता म्हणून त्या आमच्या बापांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला वेगळं ताट दिलं होतं आरक्षणाच्या रूपातनं. तुमच्याकडे सगळे ना, आज गावगाड्यात ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका कुणाच्या, दूध डेऱ्या कुणाच्या, सूत गिरण्या कुणाच्या, सहकारी बँका कुणाच्या? आता प्रस्तावित करताना आमच्या एका बंधूंनी सांगितलं की पहिल्यांदा हे जे देवस्थान आहे, या देवस्थानामध्ये आम्हाला प्रतिनिधित्व होतं. ही जी सगळी देवस्थानं, आपण वीरचं देवस्थानचं एक प्रकरण झालं, ही सगळी देवस्थानं ही बहुजनांची आहेत, आमची प्रतीक आहेत ती. आता ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या देवस्थानाच्या विश्वस्त कोण्या कराव्या महाराज. अहो तुम्हाला आमचं जमिनी पुरल्या नाही, रामोशी वतनची जागा ह्यांनीच हडपायची, महार वतनाची जागा ह्यांनीच हडपायची, देशमुख वतनाची जागा ह्यांनीच विकत घ्यायची, गुरुवांच्या जागा ह्यांनीच घ्यायच्या, ग्रामपंचायती यांच्याकडंच, आमदार हेच, खासदार हेच, मुख्यमंत्री हेच. आमची देवस्थानं पण तुम्हाला पुराणात. आणि म्हणायचं की आमच्या गरीबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. आणि आमची लेकरं काय करायची? टाकायची कुठल्या तरी विहिरीत, काय कुठं समुद्रात आम्हाला पाठवता. अहो आरक्षणाचं काय तत्व आहे आता बऱ्याच जणांना आपल्या माहित नसतील.
आपले एवढे वरिष्ठ इथे, त्यांनी कधी हे बघितलं नसेल, ते टीव्हीवर बघत असतील बाबा त्याला हा कुणाला शिव्या देतोय, काय ते हाके सर सारखे हे आरडाओरडा करतात, काय त्या भुजबळ साहेबांना सारखे टीव्हीवर दिसतात. अहो, आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या वर्णव्यवस्थेमध्ये हजारो वर्षापूर्वी आमची लायकी तुम्ही आम्हाला दाखवली होती, ती कुठंतरी आम्हाला समान संधी मिळाव्या, आमची पोरं कुठेतरी शिकावी, कुठेतरी चांगल्या नोकऱ्या लागाव्या, कारण की दोनशे तीनशे वर्षापासून आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून या स्वराज्याच्या लढाईमध्ये हेच मावळे लढले सगळे. पण त्या स्वातंत्र्यानंतर जी सत्ता भोगली, जो सहकार भोगला, तो कुणी बरं? तुम्हाला तुमचं वर्चस्व कायम ठेवायचंय, तुम्हालाच तुमच्याकडे सगळं पाहिजे. आणि मग आता कुठंतरी ओबीसीचा एखादा मंत्री दिसायला लागला, त्या तालुक्यामध्ये एखादा पुढारी दिसायला लागला, तो कुठंतरी शड्डू ठोकायला लागला. आमच्या गोपीचंद पडळकरांसारखा एखादा तिथे येऊन शड्डू ठोकतोय, आव्हान देतोय, आणि ते यांना नकोय. त्यामुळं या जरांगेला या सगळ्या प्रस्थापितांनी रसद पुरवली, या प्रस्थापितांनी त्याला एक चेहरा केलाय का तर आता हाके दिसायला लागलेत, आता पडळकर दिसायला लागलेत, आता ससाने काहीतरी बोलतोय, आता मुंडे ओबीसीची भाषा बोलायला लागलेत. का? आम्ही कधी तुम्हाला विरोध केला होता? आम्ही म्हणलं तुम्हाला की तुम्ही आमदार आहेत, आम्ही तुम्हाला नाही मत देणार, आमचा माणूस पाहिजे. मुळामध्ये महाराज तुम्ही न्यूनगंड म्हणालात, खरंच आहे न्यूनगंड आहे. आपल्याला आमदाराच्या जवळचा राईट हँड हे बनायचं आपल्याला खूप मोठं असतं. कारखान्याचा चेअरमन आपल्याला बनायचं नसतं, त्या कारखान्याच्या बॉडीचा एखादा सभासद आपण म्हणलं त्याच्यामध्ये आपण समाधान मानतो. हे पहिल्यांदा आपण थांबवलं पाहिजे. मला आमदार व्हायचंय, मला खासदार व्हायचंय, कारखान्याचा चेअरमन आमचा, आमचे एवढे सभासद आहेत. सत्ता आपण सत्तेवर दावा झाला पाहिजे. सत्ते वाचून सकल काळा झाल्या अवकाळा. आपण ते करायला जात नाही, आपण भीक मागतोय, अरे आमचं वाचवा, आमच्या ताटात येऊ नका, अरे आमचं हे करा. आणि मग तिथं कुठं तरी आम्ही बोलायला लागलो, आम्ही कायद्याची भाषा करायला लागलो तर आम्हाला घाणघाण शिव्या देणार, आमच्या गाड्यांवर हल्ले करणार, गाड्या जाळणार. तो बिचारा धनगराचा आमचा सहकारी तो पवन करवर, त्याचे दोन हात, त्याचा पाय मोडला का? तो काय बोलत होता? तुम्हाला जातीवर शिव्या दिल्या होत्या, तो एकच म्हणत होता की बाबा आमच्या ताटामध्ये येऊ नका. इथं आता नवीन काय चालू केलंय, की धनगरांना वेगळं आरक्षण आहे एनटीचं, वंजाऱ्यांना वेगळं आरक्षण आहे, बंजाऱ्यांना वेगळं आरक्षण आहे. इथं कुठं तरी ती मोड दिसायला लागली आपली बहुजनांची, तर मग ती फोडायचं काहीतरी सांगायचं. मग आखे तुम्ही एस टी आरक्षणासाठी लढा ना, कशाला ओबीसी ओबीसी करताय? अरे बाबांनो, त्या केंद्रामध्ये कॅटेगरायझेशन आहे का? वर्गवारी आहे? आम्हाला येडं समजता तुम्ही का? तुमच्या पायाखालची माती सरली. मग कुठंतरी मला त्या विषयात जायचं नाही, ते पण हक्क अधिकार आहेत, लढाई मोठी आहे ती, त्याला सर्व मिळून लढू. पण आता आपली ही झोपडी ही डळमळायला लागलेली आहे, ही झोपडी बुलडोझरनी पाडायचं यांचं सगळं चालू आहे. मग आपण कोणत्या लढाईला प्राधान्य दिलं पाहिजे हे मी प्रामाणिकपणे सांगतोय. आता दोन सप्टेंबरचा जी आर आला, आपल्या बऱ्याच जणांना माहित असेल नसेल, तो काय बरं जी आर, थोडं कायद्याचं ज्ञान सांगतो. काय जी आर आहे तो? तुम्हाला आम्हाला ग्रामपंचायतीला उभं राहायचंय, तुम्हाला आम्हाला आपला समजा पोरगा आहे त्याला ऍडमिशन घ्यायचंय, आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्या जातीचा दाखला लागतो. आपल्याला आरक्षण कशाने मिळतं? आडनावावर नाही मिळत हो. आपल्या जातीचा दाखला पहिला तिथं सादर करायला लागतो. मग तो जातीचा दाखला कसा काढायचा, तर त्याच्यासाठी एक कायदा आहे. तो कोणता कायदा? S C, S T, O B C, V J N T याच्या जातीचा दाखला आणि पडताळणीचा अधिनियम दोन हजार हा कायदा आहे. या कायद्यामध्ये नंतर दोन हजार बारा साली काय व्हायला लागलं, कुणी कुठलं सर्टिफिकेट पैसे देऊन घ्यायला लागलं. मग ह्या कायद्याच्या आधारावर एक नियमावली बनवली दोन हजार बारा साली आणि त्याच्यामध्ये सांगितलं, आणि त्याला सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन दिले होते की जातीचे दाखले देण्यासाठी कडक नियमावली पाहिजे, नाहीतर हे जात चोर आहेत ना, आता जात चोरणारे लय जण झाले. त्यामुळं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जातीचे दाखले कसे मिळणार, तर जातीचे दाखले तुमच्या पितृसत्ताक पद्धतीने मिळणार. आपल्या आईची जात आपल्याला लागत नाही, आपल्या वडिलांची जात आपल्याला लागती. आपल्या वडिलाचे, आजोबाचे, पंजोबाचे महसूलचे पुरावे, त्यांचे जातीचे दाखले, त्यांचे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे सगळं द्यायचं. त्याची गृह चौकशी कोण करणार, त्याची व्हॅलिडिटी, त्याची जी स्क्रुटिनी करणार ती कमिटी कोण आहे, ते आधी कोण होतं, तर ते होतं कलेक्टर, तहसीलदार. आता ह्या मराठवाड्याच्या जरांगेनी जो हट्ट केला आणि मग त्याचे पै पाहुणे, त्याचे सगळे सोयरे त्या सत्तेमध्ये बसलेले आहेत ना. सव्वीस जानेवारी सार्वजनिक सुट्टीला रात्री दोन वाजता मंत्रालय उघडं असतं का हो? तिथनं एक जी आर निघाला, सगळे सोयरे आणि गणगोत म्हणजे काय, ह्या जातीच्या दाखले द्यायच्या कायद्यामध्ये हे असे शब्द टाका की जेणेकरून मला माझ्या बापाचं, माझ्या आजोबाचं, माझ्या पंजोबाचं आमच्याकडे पुरावे नाहीत आम्ही कुणबी असल्याचे, तर मग माझा सगळा सोयरा कुणबी आहे, माझ्या गणगो गणगोप गणगोतातला ढिमका फलाना कुणबी आहे, आणि त्यांनी द्यायचं प्रतिज्ञापत्र. आणि ह्यो झाला कुणबी, आला ओबीसी मध्ये आपल्या उराव नाचायला. तर त्यावेळेस काय केलं होतं, त्यावेळेस हरकती मागवल्या, आपण आठ लाख हरकती दिल्या, ते थांबलं. आता परत बाबा निघाला मुंबईला, ती मुंबई कशी नागवली नाचवली, काय तिथं माकड उड्या मारल्या ते सगळं बघितलेलं आपण. अहो कोर्टाने त्याला सांगितलं याला हाकला नाही तर आम्ही काढू बाहेर, पण कुठं तरी कुणाची तरी खुर्ची वाचवायला या सरकारमधले जे प्रस्थापित नेते, त्या प्रस्थापित नेत्यांच्या प्रेशरमधनं, दबावामधनं नवीन एक आता खूळ काढलं. तो कायदा थांबला कारण की त्याला हरकती मागवल्या होत्या, पण इथं त्यांनी ते विषयच ठेवला नाही, डायरेक्ट शासन निर्णय आणला. तो कशामध्ये आणला, तर जातीचे दाखले देण्याचा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये त्यांनी असं आता नियोजन केलंय की जर मी एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी या गावामध्ये आमचे आजे पणजे राहायला होते, पण त्याच्या माझ्याकडे पुरावे नाहीयेत, तर मी फक्त एक प्रतिज्ञापत्र द्यायचं. असं त्याच्या पुढे जाऊन सांगतो आणखीन काय केलंय, माझ्याकडे आज्या पंजाचे कुणबी असल्याच्या नोंदी नाहीयेत. मग त्यांनी ते दोन शब्द बदलले आणि त्याच्यात काय टाकलं, नाते संबंधातील माझ्या कुळातील एखाद्या माणसाकडं तो कुणब्याचा दाखला असला की तो फक्त प्रतिज्ञापत्र देणार. आतापर्यंत हा जो कायदा लागू आहे तो कायदा कशा कुणा कुणाला लागू आहे? S C, schedule caste, schedule tribe, S B C अनुसूचित जाती म्हणजे कोण, आपले महार मातंग बांधव सगळे, एस टी आपले आदिवासी बांधव सगळे, ओबीसी, ओबीसी मध्ये तीनशे सेहेचाळीस जाती आहेत आणि व्हीजे एन टी असं एकत्र मिळून साडेचारशे जाती आहेत. ह्या सगळ्या एकूण साडेपाचशे सहाशे जातींना या सरकारला कधी वाटलं नाही का आमचे धनगर सलगर हे कुठेतरी रानात?
बकरी चारतात एका ठिकाणी पाच भात्यांचं बी पावसाळ्यात इकडं तर हिवाळ्यात तिकडं, त्यांना रहिवाशांचे पुरावे नसतात. आमचे वैदू आहेत, वडारी आहेत, बंजारा आहेत, भाट आहेत, बंदरवाले आहेत, यांच्यासाठी तुम्ही कधी नाही हो असं नियोजन केलं? यांच्यासाठी तुम्ही बाबा आमच्या रहिवाशांचे पुरावे नाहीयेत, बाबा आमच्याकडे आमच्या नोंदी नाहीयेत, आम्ही गावोगाव फिरतो, यांच्यासाठी तुम्हाला कधी वाटलं नाही तुम्ही अशी एखादी कमिटी करायची? एवढा नालायकपणा, एवढा नालायकपणा का? याचं कारण एक आहे, एकशे सत्तर आमदार, अठ्ठावीस खासदार, दोन उपमुख्यमंत्री, निम्म्याच्या वर कॅबिनेट, हा त्यांचा माज आहे. आज हे दाखवतायत, हे सांगतायत, मुख्यमंत्र्याला सांगतायत, काही असून दे, जरांगे येडा असून दे, जरांगेची मागणी बेकायदेशीर असून दे, पण आमचे आकडे बघा. आमच्याकडे सहकारी बँका आहेत, आमच्याकडे साखर कारखाने आहेत, महाराष्ट्राची आर्थिक नाडी आमच्याकडे, आमच्याकडे जमिनी आहेत, त्याच्यामुळं आम्ही सांगल त्या तेच ऐकायला लागेल तुम्हाला आणि तसेच जे करायला लागेल. काल सर नव्हते, वडेट्टीवार असतील, भुजबळ साहेब असतील, मी असेल, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, सरकारने आम्हाला बोलावलं होतं, काय ओबीसीला मोर्चे काढतात, काय काढतात, काय तुमचं म्हणणं आहे? म्हणजे करायचं एखाद्याला जीवा मारायचं आणि तो कुठंतरी त्या आयसीयू मध्ये त्याचे ते अशी वर खाली ती लाईन होत असताना त्याला बोलवायचं, का रे बाळा तू का झालं हॉस्पिटलमध्ये, तुला वाचवतो वाचवतो थांब. आम्हाला बोलावलं तिथं, आम्ही सांगितलं सगळं हे असं आहे तसं आहे, हे कुणबी दाखले दोन हजार चार पासून घोळ काढलं, आता आमच्या गावात एखादा सरपंच कधीतरी अल्टरनेट व्हायचा, आता ते पण होणार नाही. पहिल्यांदा तरी हुडकायला यायचे, त्याला एखादा नाव्याचा कोण आहे का, कुंभाराचा कोण आहे का, धनगराचा नको, धनगराची वस्ती जास्त आहे, एखादा मग दुसरा कुंभार बिंभार असं कोणतरी बघायचं, एखादा माळ्याचे ज्याची कमी गरज त्याला फक्त हुडकायला यायचे. आता हुडकायलाच येणार नाही तुम्हाला, तुम्हाला हुडकायलाच येणार नाही. आम अहो त्यांच्या त्यांच्यातच कलगी तुरा लागेल आता की याचा कुणबी दाखला ओबीसीला लावायचा का त्याला त्याचा लावायचा. तर हे सगळं आता एक कारस्थान झालंय. आम्हाला समजून सांगत होते की यांनी काही होणार नाही आणि तुम्ही कोर्टामध्ये गेलेला आहे, त्यामुळं आता कोर्टात हा प्रकरण न्यायप्रविष्ट असताना आपल्याला याच्यामध्ये बदल करता येणार नाही. आता याचिका करणारे आम्ही, प्रतिवादी सरकार, आणि हे म्हणतात त्याच्यात बदल करता येणार नाही. अहो एवढं बी आम्ही अडाणी नाही आहोत. आम्हाला बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. महात्मा फुलेंनी तर शिक्षणाची गंगा वाहिली, तुम्ही आम्हाला असं सांगताय वकिलांना. त्यामुळं आम्ही तिथं स्पष्ट सांगितलं, आम्ही आमचे मोर्चे, आंदोलन आणि हे जे महाराष्ट्रामध्ये विद्रोह चाललेला आहे तो थांबवणार नाही. स्पष्ट सांगून आम्ही तिथं बाहेर आलो आणि आमची भूमिका सांगितली. त्यामुळं आपल्याला एक येणं गरजेचं आहे, ज्या ज्या प्रमुख जाती या ओबीसीच्या आंदोलनामध्ये जे नेते संघर्षाची भूमिका घेतात, ते निर्णायक भूमिका घेतात, ते कायद्याचं बोलतात, ते मग त्यांना तोडा फोडा राज्य करा अशा प्रकारचे नियोजन चालू आहे. मग तुम्ही इकडं काय करताय, मग तुमचं ते आरक्षण, मग तुम्ही इकडं काय करताय, तुमचा हा नेता इकडं, हे असं चालू आहे. तर हा दावा समजून घेतला पाहिजे. प्रत्येक लढाई वेगळी आहे. एसटीची लढाई लढणारे लढतात, आमचा सपोर्ट आहे, पण ओबीसीचा वाचवण्याचा जो विडा आम्ही उचललाय, ती जबाबदारी जी आम्ही घेतली, त्याला मायबाप हो तुमची आम्हाला साथ लागणार आहे, तुमचा आशीर्वाद लागणार आहे. आणि या मल्हारगडावर आज हे आपण खरं आरोळी ठोकली पाहिजे. प्रस्थापितांविरुद्ध आपण दोन हात करायची तयारी ठेवली पाहिजे. जो दहा तोंडी रावण त्या महाराष्ट्रामधून आपलं सगळं अस्तित्व संपवायला निघालेलं आहे, त्याला आपण सगळ्यांनी मिळून एक होऊन आपल्या बारा बलुतेदारातल्या प्रत्येक छोट्या छोट्या बांधवांना, सगळ्या समाजांना एकत्र घेऊन आपण लढलं पाहिजे. आपण कोर्टात लढतोय, आपण रस्त्यावर लढतोय, वैचारिक लढाई लढतोय, हल्ले होतात ते आम्ही सहन करतो, फक्त तुमच्याकडून ऊर्जा पाहिजे एवढंच बोलतो. जय भीम, जय संविधान, येळकोट येळकोट. जय मल्हार.